कसं?
तुमच्या बायका किती काम करतात ते.
आमच्या बायका असंच करणार आहे. येऊ कुकरच्या शिट्ट्या नाही मारणार.
आमच्या बायका म्हणते, ताई द्या थोडं.
नाही.
तुम्हाला एक गोष्ट दाखवायची एकदम आवर्जून, ते कुणाल भाऊंचा आयफोन कुठे आहे? नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आता भरपूर फिरून आल्यानंतर सुद्धा आमचं काय मन भरलं नाही. पाऊस पडतोय तर एक छोटासा प्लॅन केला आम्ही सगळ्यांनी आणि कंटाळा पण आलेला. म्हणजे 2 दिवस लिटरली आम्ही रूममध्ये लोळतच होतो. हे आमची अवतारं लोळल्यानंतरची सगळ्यांची. तर आम्ही चाललो जरा पावसात भिजायला आणि थोडीशी पार्टी करणार आहे, तर बघा. तर गाईज फायनली पोचतोय, म्हणजे अजून 10 मिनिटं. किती वाजता निघलो? सकाळी सकाळी संध्याकाळी असं वाटायला लागलं सकाळी निघलो बाई. 6 वाजता निघलो आम्ही आणि रात्रीचे 9 वाजता पोचतोय. 9 पण नाही, 9:30ला. 13 किलोमीटर यायला आम्हाला 3 घंटे लागले, 3 तास लागले. लय वर्स्ट वर्स्ट.
पुण्याला गेला असतो मला सोडायला.
हा गेलो असतो बाई.
काय सांगितलं?
काय साहेब, ही कंडिशन आहे आपली कल्याण डोंबिवलीची. काय
बघतोस काय रागानं?
रोड केलाय वाघानं,
केलाय वाघानं, लावा ताकद, रस्ता बघा.
लावा ताकद, वाघाचा रोड बघा
आणि एकच गाणं वाजणार, आले तुफान किती जिद्द ना सोडली.
हा, असं झालंय.
लावा ताकद.
वाघ काय वाघ येऊ गाडी लावेल त्याच्या रीलला ना.
हा. आणि वरून बोलणार 97 30 32 31 13 वॉशिंग पावडर निरमा.
पोचू पोचू आता 2 मिनिटात पोचू. 13 किलोमीटरला एवढी लेवल लागली.
संध्याकाळी 5ला येणार आहे, त्यामुळे तुमचा आरती करून तुमची लाजा वाटत.
आरती खाली नसते ठेवायचं, आरती खाली नसते ठेवायची.
आरती खाली नसते ठेवायची. पैसे द्यायचे असतात, पैसे द्यायचे असतात.
काय
तुम्हाला लाजा वाटत का? 5ला येणार तुम्ही.
आमचा विषयच नाही हो, विषय ट्रॅफिकचा आहे.
औषधाच्या बाटल्या, औषधाच्या बाटल्या.
जसा होता तसा देव रे.
औषध वाटलं, औषध वाटलं. अरे तू कधी
भाऊजी फोन बिझी.
मला काव दिले.
बारीक पोरं आणायला लागतं. एक गॅस पेटवायचे आदावत झाले, तिघा तिघा बी लागले. कसं आता? ओ कुणाल भाऊ, गॅस नाही जाम रहा है रे बेटा. चालू कुणाल भाऊचा हात लागला तर गॅस बी बंद पडली. कुणाला हात लावले तेव्हाच बंद पडली ती.
एक गॅस पेटवायची आदावत झाले रे देवा.
आता बाटला लावले निघत.
ट्रायल पण घेतलं पेटवून.
मी त्यांना सांगलं तरी डायरेक्ट पेटवाला.
मी चांगल्याच माणसाला सांगलेलं ना पण.
केला का पडतंय.
खोल त्याला, बंद कर ना खोल.
परत कोणाला लागतं?
ये रे.
कोल्हा आता कोल्हा.
खोली लावला का परत? लूज त्याला,
तेवढाच गॅस येतो, मगाशी बी तेवढाच येत होता. आला आला.
लूज त्याला.
मग आता
याने उद्योगपती करायला गेला असेल ह्यो.
केला काम.
ना पेटल
आता तिकडे बसून राहिले गपचूप मोबाईल.
पेटल पेटल नाही काढ बाहेर बाहेर काढ.
पेटू दे रे बाबा ना.
कुणाला आमची गरजच नव्हती.
जे पेटल
बसलास ना तो अजून.
बसलेला तो चालू करून दो.
चालू रल ओल काम. आता ओला, आता ओला. माचीस लाव, माचीस माचीस लावा लावा लावा.
मागलाचा माणूस कुठे बाहेर बसले.
झाला बाबा, झाला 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 झाला. चला, हे कुणालाच कामा द्यावा नाही.
कर कर कधीतरी काम कर कधीतरी.
त्यातली हळद ये तुम्हाला कधीतरी नाही येतच. आता आम्ही त्यातली हळद, मसाला, गरम मसाला, चिकन मसाला, आम्हाला जे भेटेल ते टाकतोय आम्ही इथे, कारण की इथं काही अवेलेबल नाहीये गोष्टी.
मेडिकल बंद होते म्हणजे जाता जाता खाल्ल्यावर पोटात गडबड होईल.
मी तर पहिल्यांदाच बघतोय हे सगळं.
दादा तो मोठा झाला आणि तरी बोलतो पहिल्यांदा बघतोय, पहिल्यांदा बघतोय.
ही काम करताना मी पहिल्यांदाच बघतोय.
असे भावंडे भेटले म्हणजे झाली जिंदगी. बघू तुमच्या बायका किती आम्ही काम करतात ते.
कसं येऊ आमच्या बायका असंच करणार, येऊ कुकरच्या शिट्ट्या नाही मारणार.
यू यू यू
येऊ
आमच्या काय म्हणते ताई द्या थोडं ताई.
ताई, तुमच्या हाताने लयच भारी होते ताई.
हो हो ताई.
म्हणजे त्यात बी हात वरती
हो ताई. येऊ
हा
ताई. तर आता आम्ही चिकन टाकलं, रस्सा, चिकन रस्सा, रस्सा रस्सा, चिकन रस्सा. कुठे गेला रे कपडा रे? रस्सा झाला, आता बंद करतो. कसा
तुला कोयला बोलतो पहिले सांगितलं ना. आता आता येतो ना.
नाही भेटले का?
चिकनचा रस्सा आणि काय मी ठेवलाय गॅस स्टोव आला माणूस
मला चांगलाच कधी कोणी कोयला
आधी सांगितलं,
गॅस
त्यांनी सांगितलं ना जाताना तुम्हाला.
आम्ही आधी सांगितलं.
कोणी
मग त्या सुका टाकला, सुका दाखवतो कसा बनवतो.
यांनी
तुम्हाला जेवण बनवते. त्याच्यात रस्सा टाकला मी, रस्सा राहून दे का चिकन झालाय, रस्स्यावाला पण चिकन जरा भात बाकी. आणि इथं बघा कसं <laughs> साहिल जादू का हो जादू विटवा.
जादू कंचन बाबू वा.
आणि इथे झाली पार्टी. क दारू बिरू आणायची तर थम्सअप काय या
जाऊन दे दारू, आपल्या जपानीच आपण पित नाही.
गरिबांची दारू आमची.
<laughs> जे पण आहे दारू, जे पण आहे.
हा.
यो बिना दारू पितच मेलाय. तर गाईज, मी घेतली भाताची पेज आणि यांचं झालंय खाऊन आणि झालंय पोट भरलंय आता. पण तुम्हाला एक गोष्ट दाखवायची एकदम आवर्जून. ते कुणाल भाऊंचा आयफोन कुठे? यो यो भिवंडीकरांचा आयफोन बघा यो.
गरिबांचा आहे.
अरे तो ज्यांनी लोगो बनवलेला आयफोनचा तो जीव देईल आता. यो पेनाशी लोगो काय सासऱ्याला का रागाचा?
गरिबांचा आयफोन एडिटर दीपेश पाटील.
दीपेश पाटील का? मी काय म्हणता, सासऱ्याला का रागाचा? साखरपुड्याला आयफोन जेवून द्या नवऱ्याला.
नाही, ओलीला.
बाकी काही ओलीला का? ओलीला हो, साखरपुड्याला चैन ना. आधीच एवढी ख्वाहिश आहे त्या हिशोबाने पोरी बघायला या बाबा.
होलीचे फक्त 2 दिवस आधी लग्न देऊ आपण.
<laughs> म्हणजे लगे भेटल लगे बरोबर. प्लॅनिंग सब प्लॅनिंग के साथ आहे. हो, कसा आयफोन हे गरीबाच्याच बघा मादत तर माहिती ना कसा होते.
गरीब आहे आम्ही, गरिबांचा आयफोन आहे तो.
अरे
दोघांचा पिवळा पिवळा टी शर्ट,
काय काय?
दोघांचा पिवळा पिवळा टी शर्ट बघ ना.
अरे पेक्षील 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 बाई पेक्षील.
झाली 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 झाली, फुल झाली ताईला.
गेम झाली. गाईज बाय झाले. कसा दिवस गेला आपला? झाला दिवस खपला. हा ढकलला आजचा दिवस ढकलला कुणालने आपला ढकलला बा आपल्याला.
दिवस ढकलला एकदा.
Thank you, धन्यवाद ट्रिप दिल्याबद्दल खूप आभारी. हा क विषय. चला bye guys, bye guys, bye guys. मी गाडीवर सुरुवात. तुमचा मागचा माणूस कुठे? तो काय मागचा माणूस, मागचा माणूस काय? आमचं सगळं बरोबर आहे. चला बाय.
देऊल चमचमतय डोंगराला आई माझी नांदते नांदते, तुला भेटीला बोलवते, आई माझी गाला न गो हसते. देऊल चमचमतय ग आई, देऊल चमचमतय,
देऊल चमचमतय ते ग माऊले, देऊल चमचमतय.
हिरवीगार साडीला सोनेरी किनार, साडी हिरवीगार आईला सोनेरी किनार, कल्याण नवरत्नाचा
नवरत्नाचा
नवरत्नाचा हार आईला शोभे
मन रमतय.
तुझी.
देवलानु मन रमतय,
देवलानु मन रमतय ग माऊली, देवलानु मन रमतय.
देऊल चमचमतय
ग माऊली, देऊल चमचमतय, देऊल चमचमतय ग माऊली, देऊल चमचमतय.
देऊल चमचमतय ग आई तुझं देऊल चमचमतय, देऊल चमचमतय ग आई तुझं देऊल चमचमतय.